आषाढी वारीसाठी मंदीर समिती सज्ज झाली असून सुमारे 15 लाख भाविकांसाठी आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
आषाढी एकादशी रविवार दिनांक 6 जुलै रोजी आहे. या यात्रेला अंदाजे 12 ते 15 लाख वारकरी भाविक येतात. या भाविकांना पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा मंदिर समितीच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. यामध्ये दर्शन रांगेत बॅरिगेटिंग करून त्यावर ताडपत्री शेड, तात्पुरत्या स्वरूपातील उड्डाणपुलं, जादा पत्रा शेडची निर्मिती, आपत्कालीन गेट, विश्रांती कक्ष, फॅब्रिकेटेड शौचालय, बसण्याची सुविधा, लाईव्ह दर्शन, कूलर फॅन, मिनरल वॉटर, चहा, खिचडी वाटप अशा विविध सोयीसुविधांचा समावेश असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. आषाढी यात्रेच्या अनुषंगानं मंदिर समितीची बैठक सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास इथं संपन्न झाली. बैठकीस समितीचे सदस्य डॉक्टर दिनेशकुमार कदम, संभाजी शिंदे, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखाधिकारी मुकेश अनेचा तसंच खाते प्रमुखांची उपस्थिती होती. या बैठकीत आषाढी यात्रेच्या नियोजनाच्या अनुषंगानं आढावा घेण्यात आला. दर्शन रांगेत मोठ्या प्रमाणात भाविक येतात. या भाविकांचं लवकरात लवकर दर्शन होण्यासाठी दर्शन रांग जलद आणि द्रुतगतीनं चालवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान संकेतस्थळावरून आणि जागोजागी LED टीव्हीद्वारे लाईव्ह दर्शन उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसंच यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराशी संबंधित असलेल्या प्रथा आणि परंपरांचं कटाक्षपणे पालन करण्यात येत असून श्रींचा पलंग काढणं, एकादशीच्या सर्व पूजा, महानैवेद्य, संतांच्या भेटी, श्रींच्या पादुकांची मिरवणूक, महाद्वार काला, प्रक्षाळ पूजेचं योग्य ते नियोजन करण्यात आलं आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण, रेस्क्यू व्हॅन प्रशिक्षित कर्मचाऱ्यांसह सीज फायर यंत्रणा, चंद्रभागा नदीपात्रात आपत्ती व्यवस्थापन पथकाची नियुक्ती, अत्याधुनिक CCTV कॅमेरे यासाठी कंट्रोल रूम, वायरलेस यंत्रणा, जनरेटर, मेटल डिटेक्टर, सार्वजनिक प्रसारण सूचना प्रणाली, चौकशी कक्ष, बॅक स्कॅनर मशीन, अपघात विमा पॉलिसी आदींची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. वैद्यकीय सेवेच्या दृष्टीने देखील आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा आणि यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. याशिवाय श्रींचा प्रसाद म्हणून बुंदी आणि राजगिरा लाडू प्रसाद यासाठी देखील स्टॉल्सची निर्मिती करण्यात आली आहे. दरम्यान मंदिर समितीचे सदस्य हरिभक्त परायण शिवाजी महाराज मोरे यांना किर्लोस्कर ग्रुपतर्फे दिला जाणारा यंदाचा किर्लोस्कर वसुंधरा सन्मान 2025 हा पुरस्कार प्रदान करण्यात आला असून त्यांच्या अभिनंदनाचा ठराव पारित करून मंदिर समितीचे सहाध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते तुळशीचा कंठा, उपरणं आणि श्रींची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला.